एका बाजूला लाडक्या बहिणींच्या अर्जाची कडक पडताळणी सुरू आहे, त्यामुळे लाखो लाडक्या अपात्र ठरत आहेत. दुसऱ्या बाजूला पात्र लाभार्थ्यांना आणखी खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. लाभार्थ्यांना सरकारनं गिफ्ट देण्याचं ठरवलंय. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानातून साड्यांचे वाटप होणार आहे. अंत्योदय योजनेतील शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात सुमारे 50,000 महिलांना साड्या देण्यात येणार आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त साड्या बारामती तालुक्यात दिल्या जाणार आहेत. त्यामुळे होळीच्या सणाला लाडक्या बहिणींवर आनंदाच्या रंगाची उधळण होणार आहे. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यातील किती महिलांना लाभ मिळेल? एकूण साड्यांची संख्या 48,874. आंबेगावमध्ये 5137 साड्यांचे वाटप होणार आहे, तर बारामतीमध्ये 7975 साड्यांचे वाटप होणार आहे. भोरमध्ये 1909 लाडक्या बहिणींना साडी मिळणार आहे, तर दौंडमध्ये 7222, हवेलीमध्ये 251, इंदापूरमध्ये 4453, जुन्नरमध्ये 6838, तर खेडमध्ये 3218 साड्यांचे वाटप होणार आहे. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातही अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबाला साडी मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यात 1,35,302 महिलांना साडी मिळणार आहे. अन्नधान्य पुरवठा विभागाच्या माध्यमातून उपक्रम राबवला जाईल. ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व रेशन दुकानांवर अंत्योदय कार्डधारकांच्या संख्येनुसार होळीनिमित्त साड्या उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. लाडकी योजनेचा आर्थिक भार जास्त झाल्यानं इतर योजनांना कात्री लावण्याची वेळ सरकारवर आली आहे. अशा स्थितीतच सरकारने साड्या देण्याचा नवा घाट घातलाय. मात्र या साड्यांची गुणवत्ता चांगली असेल की नाही याबाबत आत्तापासूनच चर्चा सुरू झाली आहे. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच 4 कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, 4 colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.